नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता महाराष्ट्रामध्ये तार कुंपण योजना महाराष्ट्र शा शासनाने आणलेली आहे आणि मग ज्या शेतकऱ्याचं वन्य प्राण्यापासून अतोनात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, वन्य प्राणी शेतकऱ्याचं नुकसान करतात ऐका नाही, अशा शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे, तार कुंपण योजना महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे आणि ती आहे नव्वद टक्के अनुदानावर. म्हणजे शासनाचं कोण त्यांना काय करत आहे, मोठ्या प्रमाणावर अनुदान भेटत आहे आणि त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याचं अतोनात मोठ्या प्रमाणावर वन्य प्राण्यापासून नुकसान होतं. आता कधी कधी काळी भरपूर मोठ्या प्रमाणावर काही भागामध्ये रानडुकराचं प्रमाण आहे आणि कोणताही माल जरी पेरला शेतकऱ्यानं तर पूर्ण काय केला जातो, नुसतं नाबूद केला जातो. मग अशा शेतकऱ्यांना काय केलं जातं, शासनातर्फे काय नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजना काय केली जाते, बहाल केली जाते, म्हणजे दिले जाते. त्याचं अनुदान त्यांना काय होतं, भेटतं. सर्वच काय केलं जातं, मग तुमचं भुईमुगाचं पीक असेल, ज्वारी असेल, ही सर्व काय केली जाते, नुसतं नाबूद केली जाते. मग अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्याला अनुदानास पात्र अनुदान भेटायचं घ्यायचं असल्यास त्याला जे ऑनलाईन प्रोसेस करावी लागते आणि ऑनलाईन करून मग नंतर काय केलं जातं, आपल्याला अनुदान आपल्या खात्यावर जमा होतं. ठीक आहे, मग ते कोणतं आहे तर ते अनुदान आपल्याला जर पाहिजे म्हणलं, घ्यायचं म्हणलं आणि तार कुंपण करायचे म्हणलं तर स्वतःची शेतजमीन असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ते अतिक्रमण केलेली नसावी. त्यानंतर स्वतःच्या नावाचा सातबारा असावा, तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अशा अटी आहेत. त्यानंतर मग त्याचा जो अहवाल आहे ना, वन विभागाकडून काय करावा लागतो, शेतजमिनीचं वन्य प्राण्यापासून नुकसान झालेलं आहे हा एक अहवाल घ्यावा लागतो. पंचनामा एक असतो, तो पंचनामाही घ्यावा लागतं. ग्रामपंचायतचा ठराव जो आहे तो ग्रामपंचायतचा ठरावसुद्धा काय करावा लागतो, वन्य प्राण्यापासून आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे असा एक ग्रामपंचायतमार्फत एक ठराव दिला जातो, तो ठरावही घ्यावा लागतो. असे विविध कागदपत्र काय करावं लागतात, शेतकऱ्यांना गोळा करावे लागतात आणि मग ते गोळा करून मग आपल्याला ऑनलाईन पद्धतीने त्याचा काय करता येतो, लाभ घेता येतो. मग आता जे कागदपत्र लागतात आपल्याला, जर आता ऑनलाईन करायचं ठरलं आणि मग आता आपल्याला त्याचा लाभ घ्यायचा आहे, ज्या शेतकऱ्याला जर खूप अतोनात नुकसान होत आहे रानडुकराचं म्हणा, आणखीन इतर जे प्राणी आहेत वन्य, त्याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी मग तार कुंपणच करायचं ठरलं तर मग त्याला तो शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्या नावे सात बारा जमीन आहे का नाही, सात बारा, त्यानंतर आठ, बँक पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर परत एक वन्य प्राण्यापासून नुकसान होत आहे असं काय केलं जातं, वन विभागाचा एक अहवाल लागतो, त्यानंतर ग्रामपंचायतचा ठराव लागतो आणि सांगायचं ठरलं तर ही जमीन जी आहे ती आपली वन विभागालगत असणं आवश्यक आहे, तरच त्याच शेतकऱ्यांना काय होतो, लाभ मिळतो. कारण वन विभागामध्ये व भरपूर मोठ्या प्रमाणावर रानडुकराचं प्रमाण असतं, असे विविध प्रकारचे हिंस्र प्राणी असतात आणि त्याच्या लगतच्या जमिनीमध्ये काय करतात ते शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान करतात आणि मग अशा शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजना मिळते. कारण सर्व शेतकऱ्यांना ही योजना नाही, ती सर्व शेतकरी ह्या योजनेमध्ये पात्र बसत नाहीत. जे फॉरेस्ट खातं आहे त्यांच्या मोठमोठाले जे जंगल झाडी आहे, ज्या झाडीलगतच ज्या शेतकऱ्याची जमीन आहे अशा शेतकरी ते पात्र राहतात. कारण खूप काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काय आहे फॉरेस्टचं खाता जी झाडीचं जंगल झाडी आहे त्यांची जी जमीन आहे आणि मग त्या जंगल झाडीमध्ये खूप मोठ्या प्रमा प्रमाणावर काय केले जातात, रानडुकरं म्हणा हिंस्र प्राणी आहेत जे की शेतकऱ्याचं नुकसान करतात. असे प्राणी मग जे शेतकऱ्यांनी त्या लगतच्या जमिनीमध्ये कोणतेही पीक पेरलं तरी ते काय करतात, नुसतं नाबूद करत असतात, त्याचं भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात. कधी काळी ते खातात. आता भुईमुगाचं पीक असेल तर ते पूर्ण काय केलं जातं, उकरून टाकलं जातं. रानडुकरं काय करतात, खूप त्या शेतकऱ्याचं नुकसान करतात. मग तुमचे ज्वारीचं असेल, तुमचं कोणतंही पीक रानामध्ये पेरल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर हिंस्र प्राण्यापासून काय केलं जातं, त्याचं नुकसान केलं जातं. त्या शेतकऱ्यांसाठीच ही काय केलेली आहे योजना, नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजना आणलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना याचा फायदा घ्यायचा असेल ते ऑनलाईन पद्धतीने त्याचा काय करावा लागतो, अर्ज करावा लागतो, अर्ज दाखल करावा लागतो. खूप हे जे कागदपत्र वगैरे आहेत, त्यानंतर वन विभागाचा अहवाल लागतो आहे का नाही का, जेणेकरून मग हिंस्र प्राण्यापासून खरंच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, नुकसान होतही आहे, असं काय केलेलं असतो, तो एक अहवाल असतो, तो अहवाल लागतो. त्यानंतर मग असं एक स्वयंघोषणापत्र असतं, आपलं स्वतःचं नुकसान होत आहे आहे का नाही, आपण ते काय केलेलं असतं, लिहून दिलं जातं. खरी सगळी पूर्ण खरी माहिती असते त्याच्यावर, मग शेतकऱ्यांची सही वगैरे काय केले जातो किंवा मग अंगठा असेल तर अंगठा काय केला जातो, घेतला जातं. हे सर्व काय करायचं, कागदपत्र घेऊन आपल्याला काय करायचं, जवळच्या शेत सुविधा केंद्रावर जाऊन ऑनलाईन करून याचा लाभ काय करता येतो, आपल्याला घेता येतो. ही एक चांगली योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे शेतकऱ्यांच्या हिताची, शेतकऱ्यांसाठी. महाराष्ट्र शासनामध्ये बऱ्याच दिवसापासून काय केली जाते, ही राबवली जाते आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, या योजनेचा फायदाही घेतलेला आहे, फायदाही उचललेला आहे. मग ज्या शेतकऱ्यांना फायदा घ्यायचा असेल त्यांनी मग विविध कागदपत्रे काय करायचे आहे तर जमा करून काय करायचे आहे तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे, दाखल करायचा आहे आणि ह्या योजनेचा तुम्ही काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. पण एक लक्षात ठेवा की आपली जमीन ही स्वतःच्या मालकीची असणं आवश्यकच आहे. ती अतिक्रमणाची नसू नये, आपण अतिक्रमण केलेलं नसू नये. आणि त्यानंतर सातबारा वगैरे स्वतःचाच असावा आणि त्यानंतर तो मूळ महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आणि शेतजमीन ही हिंस्र प्राण्याच्या म्हणजे जे हे शासनाची जमीन आहे फॉरेस्ट खातं त्याच्या लगतची जवळपासची असावी, तरच अशाच शेतकऱ्यांना काय करता येतो, याचा लाभ घेता येतो. नसता तुमचं जर नुकसान होत नसेल आणि तुम्हाला जर कुंपण करायचं असेल तर तसं कुंपण करता येत नाही, तसं त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. फॉरेस्टच्या जवळपास जमीन आपली लागते आहे का नाही, वन विभागाच्या जमिनी शेजारी किंवा लगत जवळ आसपास लागते आणि नुकसान झालेलं त्याचा पंचनामा वगैरे काय करतात ते वन विभागाचे लोक सगळे बघ काय केलं जातो, पाहायला जातो आणि नंतरच मग तुम्हाला काय केले जातात, त्याचा लाभ वगैरे दिला जातो. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. सर्वांसाठी नाही, ज्याचं नुकसान होत आहे अशा शेतकऱ्यांनाच काय केला जातो, ह्याचा लाभ दिला जातो. धन्यवाद.